नमस्कार. माझा मराठी बोलू कौतुके, परी अमृतातही पैजा जिंके, अशा मराठीचा अभिमान सांगणाऱ्या संत ज्ञानेश्वरांच्या छोट्या बहिणीची म्हणजे मुक्ताईची मी आज एक गोष्ट सांगणार आहे. वेळ दुपारची. संत ज्ञानेश्वर मांडोकरी मागत होते. झोळीत थोडे पीठ होते, पण चार भावांना पुरेसे नव्हते. म्हणून ते एका घराजवळ आले आणि म्हणाले, ओम भिक्षाम देही, ओम भिक्षाम देही. आतून एक कर्मठ माणूस बाहेर आला. त्यांनी धाडकन दार बंद केले. ज्ञानेश्वर पुढे निघाले. त्यांनी पुन्हा दार उघडले आणि म्हणाला, ए पोरा, इकडे इकडे, संडासाचा पोरगा ना रे तू? भिक्षा हवी का? हे घे पीठ. असं बोलून झोळीमध्ये मातीच टाकली. ज्ञानेश्वर खूप दुखी झाले. ते पुढे निघाले. पुन्हा त्या माणसाने झोळीच खेचली आणि म्हणाला, थांब थांब, या भाकरी पण घेऊन जा. कसं असे डोळे फाडून का बघतोय? चल निघ, भिक्षा मागतोय. ज्ञानेश्वर मान खाली घालून पुढे निघाले. आता संध्याकाळ झाली होती. मुक्ताईनी विठ्ठलाच्या मूर्तीसमोर सांजवात लावली. ही विठ्ठलाची मूर्ती म्हणजेच तेवढी तिच्या आईबाबांची आठवण. ती रामरक्षा म्हणू लागली. तेवढ्यात तिला चाहूल आली की माझा ज्ञानदादा आलाय. तिने पटकन आपली रामरक्षा उरकली आणि आपल्या भावांसाठी पानं वाढायला घेतली. सोपान आणि निवृत्ती दोघे येऊन बसले. तिने विचारले, हे काय, तुम्ही दोघेच कसे? ज्ञानदादा कुठे आहे? त्याला भूक नाही म्हणतो. सोपानाने उत्तर दिले, भूक नसायला काय झाले, थांब मीच बोलवणार. असं बोलून मुक्ता खोपटात गेली. हे खोपट म्हणजे ज्ञानदादाची एकांत जागा. अगं बाई, ज्ञानदादाची झोळी तर इथेच दिसते. याच्यात माती आणि शेणाच्या गौऱ्या, म्हणूनच ज्ञानदादा रुसून बसलाय. ए ज्ञानदादा, ताटी उघड ना, ताटी उघड ना ज्ञानदादा. ऐकलंस का? चिंता क्रोध मागे सारा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा, योगी पावन मनाचा, साया प्रात जनांचा, विश्वपाट ब्रह्मा दोरा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा. हे ज्ञानदादा, कोणी जर आपल्याशी वाईट वागले तर त्याला क्षमा करावी हे तूच सांगतोस ना? मग स्वतःच रागवून बसलाय. अरे, या झोळीत तर माती टाकणाऱ्यांची बुद्धी भ्रष्टच झाली असणार. तू का चिंतित होतोय? अरे, जिथे शेत उगवते तिथे तण असायचेच, जिथे फुले फुलतात तिथे काटे खुपायचेच, जिथे घेवडा फुलतो तिकडे नार निघायचेच. असं रे काय दादा, सारं जग आधीसारखं ग्राहक झालं तरी आपण संताडी मात्र पाण्यासारखे शीतल असायला हवे. दाताने जीभ चावली तर कोणी बत्तीशे तोडतं काय? अरे, या उर्मट लोकांमुळे तर साऱ्या जगावर का रुसायचं? हे मी सांगायला पाहिजे का रे ज्ञानदादा तुला? तुझ्या आपण संतांवर तर पूर्ण विश्वाला लागायला हवे, हे मी सांगायला हवं का रे ज्ञानदादा तुला? ए दमली रे मी ज्ञानदादा, पाय दुखले माझे. तुला तुझ्या बहिणीची दया नाही येत का रे? अरे विसरणारे राग, क्षमा कर या लोकांना. तुझ्यावर जीवापाड प्रेम करणाऱ्या या दिनदुबळ्या लोकांसाठी दार उघड, अंधारात चाचपडणाऱ्या समाजासाठी दार उघड, ज्ञानाचे दिवे लावण्यासाठी दार उघड, तुझे सामर्थ्य दाखवण्यासाठी दार उघड. ताटी उघडा ज्ञानेश्वरा, ताटी उघडा. विश्वकल्याणासाठी करीत असलेली साद ऐकून ज्ञानेश्वर खडबडून जागे झाले. मुक्ताईने त्यांच्या आयुष्यातील पसरलेला नैराश्याचा काळोख दूर केला. त्यांनी धावत येऊन दार उघडले आणि त्या दारात उभे असलेल्या मुक्ताईला उचलून घेतले आणि म्हणाले, मुक्ता, तू आज माझी उद्धारकर्ती झाली आहेस. आता मला समाजकार्यात भाग घ्यायचा आहे. खरोखरच मुक्ताईने ज्ञानेश्वरांना अध्यात्म कसे जगावे हे दाखवून दिले. धन्यवाद.